Lokshahi Matdar म्हणजे माध्यम विश्वासाचं.
सर्वांना परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा, मंगलकामना. परंतु देशासहित महाराष्ट्रातील प्रत्येक भीमसैनिकाला मी सांगू इच्छितो की आजही अनेक ग्रामीण भागामध्ये आपल्या लोकांना जयंतीसाठी परमिशन दिले जात नाही आहेत. काही जातीवादी लोक ती जयंती होण्यापासून थांबवतात आणि जयंती केली तर आपल्या लोकांना मारतात, मिरवणुकीवर दगडफेक करतात. मागच्या वर्षी तर नांदेडमध्ये जयंती केली म्हणून त्यांचा मर्डर करण्यात आला. तर अशा घटना ह्यावेळी झाल्या नाही पाहिजेत, कोणाची मर्डर झाली नाही पाहिजे. त्याच्यामुळे आपण सर्वच कार्यकर्ते कोणत्याही संघटनाचे असो असो पक्षाचे असो, आपण भीमसैनिक आहोत. आपल्या गावात, आपल्या ग्रामीण भागात, आपल्या शहरामध्ये प्रत्येक मंडळाला तुम्ही फोन करा, त्यांना सोबत घ्या, त्यांना विचारा की तुम्हाला परमिशन मिळाली का, तुम्हाला कोणी जयंती करण्यापासून थांबवत आहे का, तुमच्यावर कोणी दबाव टाकत आहे का. तर त्यांना जयंती करण्यासाठी तुम्ही प्रोत्साहन द्या, पोलिसांना पत्र द्या. कोणी अगर जयंती थांबवण्यासाठी प्रयत्न करत असेल तर अशा लोकांवर तुम्ही गुन्हे दाखल करा. कारण कोणतीही घटना झाली नाही पाहिजे म्हणून अगोदरच आपण हे पाऊल उचललं पाहिजे. त्याच्यामुळे आपण सर्वांनी सतर्क राहा आणि आपल्या जयंती मंडळाला, आपल्या समाजापर्यंत तुम्ही पोचा आणि ही जयंती चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे, उत्साहामध्ये झाली पाहिजे, यासाठी प्रयत्न करा. परत एकदा तुम्हा सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, मंगलकामना. जय भीम.